Audio Jungle. Audio Jungle.
Dignified independence फाउंडेशनची कळमेश्वर येथे सभा संपन्न झाली. आपण बघत आहात BS4 news YouTube चॅनलवर प्रतिनिधी नंदकिशोर पाटील यांची रिपोर्ट. KTM सभागृह, कळमेश्वर येथे डिग्निफाईड इंडिपेंडन्स NGO foundation मार्फत श्री सुधीरजी मेश्राम, झोनल चीफ यांच्या अध्यक्षतेखाली नागपूर जिल्हा कोऑर्डिनेटरची सभा संपन्न झाली. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर, सावनेर, काटोल, नरखेड, कामठी व हिंगणा तालुक्यातील ग्रामपंचायत coordinator, deputy team leader, senior team leader यांची संयुक्त सभा घेण्यात आली. प्रत्येक तालुक्यातील नागरिकांना रोजगार उपलब्ध करून त्यांचे जीवनमान उंचवण्याकरता व आर्थिक मदत करण्यासाठी सभा पार पडली. या सभेला विशेष प्रमुख अतिथी म्हणून महाराष्ट्राचे सिनियर कोऑर्डिनेटर श्री संतोषजी लांडेसाहेब, त्याचप्रमाणे नागपूर डिस्ट्रिक्ट सिनियर कोऑर्डिनेटर स्मिताताई नंदेश्वर व महाराष्ट्र स्टार न्यूज चॅनलचे वरिष्ठ पत्रकार श्री युवराजजी मेश्राम साहेब, पत्रकार नंदकिशोर पाटील हे उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात दीप प्रज्वलाने करण्यात आली. या कार्यक्रमाला स्वागत गीत सौ जयश्री हनवते व त्यांची टीम यांनी सादर केले. महाराष्ट्र, झारखंड, छत्तीसगड व मध्य प्रदेशचे झोनल चीफ श्री सुधीरजी मेश्राम साहेब यांनी डिग्निफाईड इंडिपेंडन्स NGO याविषयी विस्तृत अशी माहिती दिली. अपंगांना विशेष योजना, बेरोजगारांना कर्ज सुविधा व परदेशामध्ये नोकरीची संधी या विषयावर हा NGO काम करीत असून या विषयावर त्यांनी विशेष असे मार्गदर्शन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सिनियर टीम लीडर सौ संध्याताई वसंतराव शेंडे व डेप्युटी टीम लीडर श्री इंद्रकुमार तागडे यांनी उत्तमरित्या पार पाडले. हा कार्यक्रम यशस्वीता करण्याकरता श्री वसंतकुमार शेंडे, श्री अरुणजी वाहने, सौ वैशाली वाहने, सौ ताराबाई भांगे, अक्षय सूर्यवंशी, शीतल शेंडे, इंद्रकुमार तागडे यांनी अथक परिश्रम घेऊन कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. आपण बघत रहा अशाच प्रकारच्या बातम्या, घटना, घडामोडी आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा आणि बेल आयकॉन दाबून चॅनलचे भागीदार होत चॅनलला आर्थिक सहकार्य करा. जुळून रहा आपल्या लोकप्रिय BS4 news YouTube चॅनलवर. धन्यवाद.